नमस्कार प्रेक्षको, mashal news network आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत वाडा शहरातील वाडेकर निवास या ठिकाणी आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अगदी सुंदर अशी अ, रांगोळी, म्हणजे आजचा दिवस जर आपण पाहिला खऱ्या अर्थानं या भारतीय संस्कृतीमधला एक महत्त्वाचा दिवस की बावीस जानेवारी दोन हजार चोवीस, ज्या दिवसाची सर्वजण आतुरतेने वाट वाट पाहत होते. अयोध्येतील अ, श्री रामलल्लांच्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा हा संपूर्ण देश आणि जगभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, जल्लोषात साजरा केला जातो. तो आमच्या वाडा अ, शहरामध्ये अगदी जल्लोषामध्ये साजरा अ, केला जातो. अगदी थोड्याच वेळामध्ये इथे जर आपण पाहिलं तर अ, रॅलीचं देखील आगमन होणार आहे आणि एक कार्यक्रमाचं देखील आगमन जा- कार्यक्रमाचं देखील आयोजन केलेलं आहे. अ, दरम्यान आपण पाहू शकाल एक अ, दोन छोटे अ, आपल्याला बालक पाहायला मिळतात, एक अ, राम आणि एक सीता या दोघांची वेशभूषा. तर त्यांच्याशी आपण अ, अ, संवाद साधूया. अ, बेटा, तुझं नाव काय?
रुही रोहित खांबेकर. मी सीता बनलेलो आहे.
तर अ, रुही रोहित खांबेकर हिला आपण सीता अ, हिच्या वेशभूषेमध्ये पाहू शकाल. तर अ, रामलल्लांच्या वेशभूषेमध्ये तुझं नाव?
ईशा सुमित वाळण. मी राम बनलेलो आहे.
दिशू.
दिशू सुमित वालन.
दिशू सुमित वालन.
सुमित वाळण. हम्म.
तर अ, या दोघांची अतिशय म्हणजे अ, वेशभूषा जर आपण पाहिली अगदी आकर्षकपणा वाटतोय आणि सुंदररित्या त्यांनी तयारी आजच्या दिवसामध्ये केलेली आहे. अ, त्यांची फॅमिली, त्यांचं कुटुंब देखील आपल्यासोबत आहे. अ, ताई, काय वाटतंय आजचा हा दिवस? खऱ्या अर्थाने या सगळ्याची आपण वाट पाहिलेली होती आणि आज आपण अ, हा दिवस जल्लोषात साजरा करताय, काय सांगाल?
खूप छान वाटते. आज खूप वर्षांनी असं अ, इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे की अ, राम असं वाटते रामच आपल्या घरी आलेले आहेत, इतकं सुंदर वाटते आहे. आणि असं खूप जल्लोष सगळ्या ठिकाणी, रांगोळी वगैरे काढलेली आहे, छान राम सीता तयार झालेले आहे. खूप मन प्रसन्न झालं.
जय श्रीराम. आज रामाची अयोध्येमध्ये अनेक वर्ष लढाया होऊन जी प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, त्यामुळे सगळीकडे हा उत्सव खूप जल्लोषात साजरा होतोय. आमचा वाडेकर निवास हा परिवार सुद्धा आम्ही अगदी आनंदाने, उत्साहाने आणि जल्लो जल्लोषामध्ये हा सोहळा साजरा करीत आहे. आमच्याकडे आता राम, लक्ष्मण, सीता, हनुमान आणि शबरी अशी आम्ही टीम बनवलेली आहे. पण सध्या आता आमच्याकडे राम लक्ष्मणांची वेशभूषा होऊन ते रेडी झालेले आहे.
अ, प्रेक्षक हो, अ, वाड्यातील अ, परळी नाका या विभागातील वाडेकर निवास या ठिकाणी आपण आहोत आणि हा हा रस्ता देखील जर आपण पाहिला तर अगदी इथून अ, जी रांगोळीची सजावट आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळते. अ, एक रॅली आणि एक अ, सुंदर कार्यक्रमाचं देखील आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलंच आहे आणि त्याकरता आजच्या दिवसाचा जल्लोष म्हणून ही संपूर्ण रांगोळी आपल्याला पाहायला मिळेल. ही सर्व रांगोळी आपण पाहूया.